मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आहेत आणि इथं ड्रग सेंट्रीचं प्रमाण वाढलंय काय नेमका प्रकार आहे काय कानावर आलं नाही माझ्या कानावर असं आलंय की आपण बघू शकता नांदेड शहर हे शिक्षणाचं माहेरघर म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे महाराष्ट्र आणि परराज्यातून विद्यार्थी इथं शिक्षणासाठी येत आहेत मोठ्या प्रमाणात क्लासेस इथं चालत आहेत पण आपण बघू शकता अलीकडच्या काळामध्ये नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ड्रग्स विक्री होत आहे असं माझ्या कानावर आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने मी आज जिल्हा नियोजन समिती पुढे हा विषय मांडलेला आहे माननीय पालकमंत्री महोदय यांनाही मांडलेला आहे तर जे एफ डी आयचे अधिकारी आहेत त्यांना पालकमंत्री महोदयांनी निर्देशही दिलेले आहेत की कुठं कुठं अशा प्रमाणात या ठिकाणी ड्रग्ज सहजता त्या आमच्या विद्यार्थ्यांना उपलब्ध होत आहे ते तपासा आणि त्याच्यावर कारवाई करा आणि मी म्हटलं बाबा आता तुम्ही आतापर्यंत किती याच्यावर कारवाई केली आहे स्टॉलवर आणि मोठ्या प्रमाणात सहजरित्या त्या विद्यार्थ्यांना गोळ्या ड्रग्सच्या गोळ्या असतील या असतील त्या त्या प्रमाणात उपलब्ध होत आहेत जिथं जिथं ह्या गोष्टी होत आहेत तिथं तुम्ही त्वरित कारवाई करण्यात यावी हा मुद्दा या आमच्या डिप्युटीशन तक्रार काय झालं नाही काही विद्यार्थ्यांनी काही लोकांनी मला या ठिकाणी निर्देशना सांगून दिलेल्या आहे निश्चितच काही पुरावा असेल तर मी आपल्याला देईन